Bachchu Kadu, Raju Shetti हजारो आंदोलकांवर गुन्हा दाखल, पण सरकारकडून काही दिलासा. नागपूर रस्त्यावर थांबलेली वाहने, भुकल्या प्रवाशांचे उद्गार आणि शेतकऱ्यांचे जोरदार घोषणाबाजीमुळे नागपूर शहर थरारले. वर्धा रोडवर तीस तासाहून अधिक काळ अडथळा निर्माण करणाऱ्या शेतकरी आंदोलकांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. यात पूर्व विधानसभा अध्यक्ष Bachchu Kadu आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti यांचा समावेश आहे. हजारो शेतकरी रस्त्यावर उतरले, पण सरकारने काही मागण्या मान्य केल्या तरीही शेतकऱ्यांचा लढा थांबला नाही. हा वादग्रस्त आंदोलन कसा सुरू झाला, नेत्यांची पार्श्वभूमी काय आणि सरकारने किती मागण्या स्वीकारल्या, चला या सगळ्यांची सविस्तर माहिती घेऊया. ही कथा केवळ बातम्या नाही तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या दशा दुर्दशेची गाथा आहे. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. मंगळवारी दुपारी साडेतीन वाजता नागपूरच्या जनताजवळ केंद्रीय कापूस संशोधन संस्थेजवळ शेतकरी दाखल झाले. सुरुवातीला त्यांना मोकळ्या मैदानावर आंदोलन करण्याची परवानगी होती, पण ते रस्त्यावर उतरले आणि नागपूर हैदराबाद महामार्गावर अडथळा निर्माण केला. वाहनांची लांबच लांब रांगा, प्रवासी अडकले, पाणी जेवण न मिळाल्याने राग अनावर झाला. काही वाहनांमध्ये महिलांसह लहान मुले अडकली, ज्यामुळे जीव त्यांचा धोक्यातही आला. शहरातील रहिवाशांनी सोशल मीडियावरून संताप व्यक्त केला. हे आंदोलन Bachchu Kadu यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र एल्गार मोर्चाचा भाग होता. हजारो शेतकरी विविध जाती जमातींमधून एकत्रित होऊन रस्त्यावर उतरले. पोलिसांनी हिंगणा पोलीस ठाण्यात पंचवीसशेहून अधिक आंदोलकांविरुद्ध गुन्हा दाखल केला. रस्त्यावर अडथळा, सार्वजनिक सुरक्षेला धोका, वाहतूक अडवणे अशा गंभीर आरोप यात Bachchu Kadu, Raju Shetti, महादेव जानकर, रविकांत तुपकर, नितेश कराळे, अजित नवाल, वामनराव चटप अशा नेत्यांचा समावेश आहे. आंदोलकांनी रस्ता सोडला, पण गुन्ह्याची धमकी कायम आहे. Bachchu Kadu म्हणाले, आम्ही शांततापूर्ण आंदोलन करतो, पण शेतकऱ्यांचा आवाज दाबता येणार नाही. हा प्रकार केवळ नागपूरपुरता मर्यादित नाही. महाराष्ट्रात गेल्या महिन्यात घडलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. कापूस, सोयाबीन, मका, ऊस सगळ्या पिकांचे सुमारे चाळीस टक्के नुकसान झाले. बँक कर्जे फेडता न येता आत्महत्याही वाढल्या. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की सरकारने निवडणुकीत कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, पण आता वळखण करते. ओम प्रकाश उर्फ बच्चू बाबूराव कडू हे विदर्भातील आक्रमक नेते म्हणून ओळखले जातात. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आणि माजी आमदार. त्यांचा जन्म एका साध्या शेतकरी कुटुंबात झाला, पण राजकारणात ते नेहमीच वादग्रस्त राहिले. शेतकरी, आदिवासी आणि गरिबांच्या हक्कांसाठी लढा देत ते पुढे आले. दोन हजार चार मध्ये पहिल्यांदा आमदार झाले, नंतर मंत्रिपदही मिळवले.
पण त्यांच्यावर गुन्ह्यांची लांबच लांब यादी आहे. एकूण दहाहून अधिक खटले, ज्यात अनेकदा सार्वजनिक सेवकांवर हल्ला, धमकी देणे असे आरोप. त्यांचे काही प्रमुख खटले जाणून घेऊया. सर्वप्रथम दोन हजार सतराचा हल्ला. दोन हजार तेवीसमध्ये नाशिक कोर्टाने त्यांना एका वर्षाची शिक्षाही सुनावली. एका सरकारी अधिकाऱ्यावर हल्ला केल्याबद्दल एक वर्षाची कैद. मग दोन हजार अठराची मारहाण. दोन हजार पंचवीसमध्ये बॉम्बे हायकोर्टाने शिक्षा स्थगित केली, पण मूळ खटल्यात तीन महिन्यांची साधी शिक्षा आणि पाच हजार रुपयांचा दंड एका I A S अधिकाऱ्याला मारहाण आणि धमकी दिल्याबद्दल. मग दोन हजार अकरा मंत्रालय प्रकरण, मंत्रालयातील एका क्लर्कला मारहाण केल्याचा आरोप होता. मग दोन हजार बावीस निवडणूक शपथपत्र, दोन महिन्यांची शिक्षा, मुंबईतील त्रेचाळीस पूर्णांक शेहेचाळीस लाख रुपयांच्या फ्लॅटची माहिती लपवल्याबद्दल. मग दोन हजार सोळा अटक, एका सरकारी अधिकाऱ्यावर हल्ल्यासाठी अटक. मान्यतेनुसार त्यांच्यावर I P C कलम पाचशे सहा म्हणजेच धमकी, मग तीनशे त्रेपन्न सार्वजनिक सेवकाला जखम करणे असे तीन तीन आरोप आहेत. Bachchu Kadu म्हणतात, हे सगळे राजकीय षडयंत्र आहे. मी शेतकऱ्यांसाठी लढतो म्हणून माझे शत्रू वाढले आहेत. बच्चू कडूंचा प्रहार पक्ष शेतकरी आणि मजुरांच्या हक्कांसाठी नेहमीच काम करतो, पण वादग्रस्त शैलीमुळे टीका होत राहते. या आंदोलनातही त्यांना रस्ता रोखण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे सामान्य लोक त्रासले. आता बोलूया राजू शेट्टींबद्दल, जे केवळ नेते नाहीत तर शेतकऱ्यांची आवाज आहेत. देवप्पा अण्णा शेट्टी उर्फ Raju Shetti कोल्हापूर जिल्ह्यातील एका गरीब शेतकरी कुटुंबात जन्मले. ऊस पट्ट्यातील हातकणंगले मतदारसंघातून ते वाढले. लहानपणापासून ऊस शेतकऱ्यांच्या समस्या पाहिल्या. कमी भाव, कारखान्यांचे बक्षीस, कर्जाचा बोजा. एकोणीसशे नव्वदच्या दशकात स्वाभिमानी शेतकरी संघटनेत सामील झाले आणि दोन हजार चारमध्ये विधानसभेत पहिल्यांदा निवडून आले. त्यांची खरी ओळख दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या लोकसभेत हटकणंगलेतून अपक्ष उमेदवार म्हणून विजय. स्वाभिमानी संघटनेच्या आधारावर ते संसदेत पोहोचले. महाराष्ट्रातील एकमेव शेतकरी नेते म्हणून दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीस मध्ये पराभव झाला तरी लढा चालूच आहे. ऊस उत्पादकांना न्यायभाव मिळावा यासाठी दिल्लीपर्यंत त्यांनी मोर्चेही काढले. दोन हजार अठरा मध्ये ते एकटे खासदार म्हणून संसदेत ऊस शेतकऱ्यांचे मुद्दे मांडले. त्यांच्या संघटनेच्या मोहिमा जाणून घेऊया. शेतकऱ्यांकडून क्राऊड फंडिंग, दहा रुपयांपासून एक लाखांपर्यंत देणग्या गोळा करून निवडणुका लढल्या. दोन हजार पंचवीस मध्येही ऊसासाठी तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये प्रति टन भावाची मागणी केली. सरकारचे एफ आर पी तीन हजार पाचशे पन्नास, सोयाबीन, मका, कापूससाठी एम एस पीची मागणी, पूरग्रस्तांसाठी मदत पॅकेज वाढवणे, अलमट्टी धरणाच्या उंची विरोधात लढा, शक्तीपीठ एक्सप्रेस विरोधात आंदोलन. शेट्टी म्हणतात, शेतकरी राजकारणात आला नाही तर राजकारण शेतकऱ्यांना गिळंकृत करेल. त्यांचा लढा प्रेरणादायी आहे. गरिबीतून संसदेपर्यंतचा प्रवास आणि शेतकऱ्यांसाठी कधीच माघार न घेणे या आंदोलनात शेट्टींची भूमिका महत्त्वाची आहे.
बच्चू कडूंसोबत एकत्रित होऊन त्यांनी राष्ट्रीय महामार्ग रोखला, पण शेट्टींची शैली नेहमीच शांततापूर्ण राहिली आहे. Raju Shetti म्हणतात, आम्ही रस्ता रोखतो नाही, सरकारला जागृत करतो. आता जरा शेतकऱ्यांच्या मागण्या समजून घेऊया. हे आंदोलन केवळ रस्त्यावरचा गोंधळ नाही, तर शेतकऱ्यांच्या वर्षानुवर्षाच्या तक्रारींचा उद्रेक आहे. मुख्य मागण्या जाणून घेऊया. सर्वप्रथम संपूर्ण कर्जमाफी. महाराष्ट्र सरकारने दोन हजार चोवीस निवडणुकीत आश्वासन दिले, पण फक्त छोट्या शेतकऱ्यांसाठी मर्यादित. आंदोलक म्हणतात, दहा लाखापर्यंतचे कर्ज माफ करा, नाहीतर आत्महत्या थांबणार नाहीत. मग अवकाळी पावसाची भरपाई. गेल्या महिन्यात चाळीस टक्के पिकांचे नुकसान झाले. कापूससाठी दहा हजार रुपये प्रति हेक्टर, सोयाबीन मक्यासाठी वीस हजार एम एस पीची हमी, ऊसासाठी तीन हजार तीनशे रुपये किंवा त्याहून अधिक, इतर पिकांसाठी कायद्याने हमी. मग पूरग्रस्त मदत, दोन हजार पंचवीसच्या पुरासाठी एकर कमी पॅकेज वाढवा. मग इतर विमा योजना सुधारणा, बियाणे खते सवलती, स्वाभिमानी संघटनेने वेगळ्या मागण्या केल्या. ऊस कारखान्यांना पेमेंटची वेळ मर्यादा, एम एस पीची कायद्याची अंमलबजावणी, एकूण पंधराहून अधिक मागण्या ज्यातून शेतकऱ्यांचा असंतोष दिसतो. सरकारने आंदोलनाला गांभीर्याने घेतले. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एकोणतीस ऑक्टोबरला शेतकऱ्यांसोबत चर्चेचे आश्वासन दिले. Bachchu Kadu यांनी रस्ता सोडण्यास आणि मुंबईत भेटण्यास होकार दिला. मुख्य म्हणजे नऊ सदस्यीय समिती स्थापन, कर्जमाफीचा अभ्यास करणारी ही समिती एका महिन्यात अहवाल देईल. आता जरा मान्य झालेल्या मागण्या जाणून घेऊया. सर्वप्रथम कर्जमाफी समिती, पूर्ण माफी नाही पण अभ्यास सुरू आहे. मग भरपाईत वाढ, अवकाळी पावसासाठी पन्नास टक्के नुकसान भरपाईची घोषणा. मग एम एस पी चर्चा, ऊसासाठी तीन हजार पाचशे पन्नासचे एफ आर पी कायम पण वाढीची शक्यता. मग पूर मदत, दहा हजार कोटींचे पॅकेज जाहीर पण शेतकरी म्हणतात अपूर्ण. एकूण पंधरा मागण्यापैकी चार मागण्या आंशिक मान्य. फडणवीस म्हणाले, शेतकरी भाऊंच्या समस्या सोडवू पण सार्वजनिक त्रास होणार नाही. बच्चू कडूंची आक्रमकता, राजू शेट्टींचं धैर्य, दोघेही शेतकऱ्यांसाठी जीव देण्यास तयार आहेत. सरकारने दिलासा दिला पण पूर्ण न्याय हवा. नागपूरच्या रस्त्यांवरून मुंबईच्या मंत्रालयापर्यंत लढा पोहोचला आहे. शेतकरी म्हणतात, आम्ही थांबणार नाही, कारण शेती थांबली तर देश थांबेल. हा लढा आम्हा सर्वांना विचार करायला भाग पाडतो. मित्रांनो, शेतकरी हा देशाचा कणा आहे, त्याला मजबूत करायलाच हवे. तुमचं काय मत आहे पूर्ण मोर्चांवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. Raju Shetti आणि Bachchu Kadu यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला आहे तो बरोबर आहे की राजकीय षडयंत्र? तुमचं मत नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol M H आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.